नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. माझ्या पिढीतल्या लोकांना नक्की आठवेल असं नाव आहे, कदाचित तरुण मंडळींना सुद्धा हे माहिती असेल नाव, आणि ते नाव आहे टी एन शेषन. निवडणूक आयुक्त म्हणून टी एन शेषन यांची कारकीर्द इतकी गाजली होती की विचारता सोय नाही. टी एन शेषन एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव अशा कालावधीमध्ये त्यांनी निवडणूक आयुक्त म्हणून भारताचे काम केलं. पालघाट ह्या जिल्ह्यामधून आलेली ही व्यक्ती जी आहे ती भारताचे ज्याला आपण सिव्हिल सर्व्हंट्स म्हणतो त्या I A S category मधून त्यांनी परीक्षा देऊन ते रुजू झाले होते सेवेमध्ये. आणि एकोणीसशे नव्वद मध्ये म्हणजे श्री चंद्रशेखर हे पंतप्रधान होते त्या काळामध्ये शेषन यांची नियुक्ती एकोणीसशे नव्वद मध्ये झाली. त्यांनी डिसेंबर नव्वद पासून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केलेली होती असं आपल्याला दिसतं. या सगळ्या गोष्टींपेक्षा सुद्धा त्यांची कारकीर्द जी गाजली ती त्यांनी निवडणूक आयुक्त हे जे पद आहे आणि घटनेमध्ये त्याला जे अत्यंत महत्वाचं स्थान आहे त्याची शक्ती काय आहे त्याची पहिली प्रचिती भारतीय जनतेला शेषन यांच्यामुळे आली. आणि शेषन यांनी जे अनेक सुधारणा केल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये, त्या ज्या सुधारणा होत्या त्या आजपर्यंत लोकांच्या लक्षात राहतील अशा आहेत. शेषन यांनी काय काय केलं नव्हतं मित्रांनो. त्यांनी पहिली गोष्ट केली की कोड ऑफ कॉन्डक्ट, आचारसंहिता हा जो प्रकार आहे जो आज सुद्धा आमच्या अगदी परिचयाचा झालेला आहे. म्हणजे एकदा निवडणुका जाहीर झाल्या की मग त्यानंतरच्या काळामध्ये राजकीय पक्षांनी कोणत्या विषयांवर बोलावं, बोलू नये, भरमसाठ आश्वासनं द्यावीत का नाही वगैरे वगैरे अनेक गोष्टी ज्या आहेत या कोड ऑफ कॉन्डक्ट मध्ये आणण्याचा पहिला प्रयत्न शेषन यांनी केलेला होता. त्या अगोदरपर्यंत कोड ऑफ कॉन्डक्ट हे मुळात अस्तित्वातच नव्हतं, आचारसंहिता अस्तित्वात नव्हती. शेषन यांनी प्रयत्न केले आणि जाती किंवा धर्मविषयक विद्वेष उगाळून कुठल्याही राजकीय पक्षाला प्रचार करता येणार नाही असे त्यांनी आदेशच काढलेले होते. तिसरी गोष्ट त्यांनी केलेली तुम्हाला आठवत असेल की निवडणूक आयुक्तांनी आग्रह धरायचा आणि कुठल्याही मतदारसंघामधला जर का एखादा सरकारी अधिकारी असेल आणि तो जर का आदेशाप्रमाणे वागत नसेल तर त्याची तडकाफडकी बदली करण्याचे आदेश हे शेषन साहेब देत होते.
आणि मग ह्याच्यामधून जे राजकीय पुढारी होते, स्थानिक पुढारी, जे अशा पद्धतीचे सरकारी अधिकारी त्यांना हाताशी धरून निवडणूक प्रक्रियेमध्ये ढवळाढवळ करत, हस्तक्षेप करत, त्याच्यावरती खूप मोठा आळा घालायचं काम शेषन यांच्या या आदेशांमुळे झालं. आणि या आदेशांच्या विरोधामध्ये कोणी जाण्याची हिंमत सहसा दाखवली नाही. शेषन यांनी हे अधिकार स्वतःकडे घेतले होते. म्हणूनच म्हणते की आयुक्त पद जे आहे हे किती महत्वाचं आणि सामर्थ्यशाली पद आहे ह्याची प्रचिती शेषन यांनी आणून दिली. निवडणूक जेव्हा उतरतो उमेदवार त्यावेळेला त्याच्या खर्चावरती किती मर्यादा असावी आणि ती जी बंधनं आहेत ती बंधनं काटेकोरपणे पाळली जातात की नाही ह्याचा छडा लावण्याचं काम आणि त्या संदर्भामध्ये अतिशय जागरूकता, दक्षता बाळगण्याचं काम आयोगाने शेषन यांच्या काळापासून सुरू केलं. तेव्हा आजच्या काळामध्ये मी असं म्हणेन की तुम्हाला ज्या स्वरूपामध्ये निवडणूक आज ज्ञात आहे, माहिती आहे, ती आम्हाला नव्वदच्या आधीपर्यंत माहिती नव्हती. तोपर्यंत निवडणुका या बऱ्याचशा ढिसाळ प्रमाणामध्ये चालू असायच्या आणि निवडणूक आयुक्त जो आहे तो सत्ताधारी पक्षाचा जो कोणी प्रमुख असेल, पंतप्रधान पदावर बसलेली व्यक्ती असेल, त्याच्या कलाकलांनी आपल्या आयोगाचं कारभार हाकायचा अशा पद्धतीचा एक प्रथा होऊन बसलेली होती. परंतु शेषन यांनी एक काम केलं, त्यांनी धाडस दाखवलं आणि सत्तेवरचे जे पंतप्रधान आहेत त्यांना सुद्धा त्यांनी दाद दिलेली नव्हती. अखेर या शेषन यांच्या मी म्हणेन इतके अमर्याद अधिकार त्यांनी वापरले त्याच्यामध्ये की पी व्ही नरसिंहराव हे पंतप्रधान असताना त्यांना आणखी दोन आयुक्त त्यांनी नेमले, त्याच्यासाठी सर्व घटना दुरुस्त्या काय करायच्या त्या केल्या आणि मग तीन आयुक्तांचं मंडळ जमलं आणि मग त्या मंडळाने सर्वानुमते निर्णय घ्यावे, त्याच्यामधला एक जरूर प्रमुख असतो, उरलेले दोन सभासद असतात. अशा पद्धतीची ही रचना ही शेषन यांच्यामुळे झालेली आपल्याला दिसून येते. तेव्हा हे शेषन जे आहेत त्यांनी आपली कारकीर्द गाजवली. आज मित्रांनो मला शेषन यांची आठवण का आली असा तुम्हाला प्रश्न पडेल, तर ती घटना घडलेली आहे तेरा एप्रिल रोजी. निवडणूक आयुक्तांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, वार्ताहर परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये काही घोषणा केल्या. त्या ही वार्ताहर परिषद घेण्याच्या काही दिवस आधी तुम्हाला आठवत असेल, म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यात आठ नऊ मार्चच्या आसपास त्यावेळचे जे निवडणूक आयुक्त होते, एक निवडणूक आयुक्त हे निवृत्त झाले आणि दुसरे जे होते त्यांनी राजीनामा दिला आणि ह्याच्यानंतर जी दोन पदं रिक्त झाली ती आता भरून कशी निघणार असा एक प्रश्न निर्माण झालेला होता. कारण साधारणपणे त्याच आठवड्यामध्ये पुढच्या सहा सात दिवसामध्ये निवडणुकांची घोषणा करायची होती आणि इतक्या गडबडीच्या काळामध्ये हे सगळं काम कसं केलं जाणार, त्याच्यासाठी केंद्र सरकारने जो नवा कायदा केलेला होता त्याच्यानुसार पंतप्रधान, एक मंत्री आणि विरोधी पक्ष नेते ह्यांच्या सहमतीने दोन नावं सुचवायची आणि त्यांना आयुक्त बनवायचं, ही जी पद्धती सुरू झाली त्यानुसार दोन नावं आली. आणि मग हे सर्व मी का सांगते आहे तुम्हाला, त्याचा संदर्भ तुम्हाला या तेरा एप्रिलच्या वार्ताहर परिषदेमध्ये जे काही त्यांनी सांगितलं त्याच्यामधून आपल्याला त्याचा बोध होईल. राजीव कुमार यांनी ही जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, हे मूळचे बिहारमधून आलेले अधिकारी आहेत आणि फायनान्स सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. फायनान्स सेक्रेटरी म्हणून ज्यांनी मोदींच्या काळामध्ये काम केलं त्यांना जरूर माहिती असेल, अगदी लेफ्ट अँड राईट म्हणतो त्याप्रमाणे एकंदरीतच मोदींच्या कार्यपद्धतीनुसार आणि जो एक आवाका या सगळ्या काळामध्ये आपण बघितला वित्तीय कारभाराचा, त्यानुसार या व्यक्तीला केवढं मोठं कामामध्ये एक्सपोजर मिळालेलं असेल ह्याची आपण कल्पना करू शकतो. आयुक्तांनी असं जाहीर केलं की या वर्षी त्यांनी गेल्या वर्षी सुद्धा, म्हणजे ते काही नव्याने आयुक्त आता चालेल नाही, ते ह्या अगोदर आयुक्त झाले आणि त्यांच्या आधीच्या कारकिर्दीच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या अगोदर ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मित्रांनो अनेकदा शेषन यांनीच सुरू केलेलं आहे की दारू द्यायची, आमिष दाखवायची आणि मतदारांना आकर्षित करायचं आणि मतं मिळवायची, हे सगळे जे धंदे होते त्याच्यावरती अनेक प्रकारे त्याच्यावरती कारवाई करायची धाडस आणि सुरुवात शेषन यांनी केलेली होती. परंतु मी असं म्हणेन की शेषन यांनी जरी त्याचा पायंडा पाडला तरी सुद्धा या सगळ्याला सरते शेवटी हे जे काम असतं त्याला तंत्रज्ञानाची गरज असते आणि हे जे तंत्रज्ञान आहे ते I S M S नावाची तिथे सिस्टीम, कार्यप्रणाली बसवली गेली. त्याला ज्याला आपण म्हणतो ऑटोमेशनचा ज्या वेळेला कम्प्युटरचा त्याला आधार मिळतो त्यावेळेला हे काम अतिशय वेगाने आणि कार्यक्षमतेने करता येतं. या कार्यप्रणालीमध्ये देशामधल्या ज्या ज्या अनेक यंत्रणा आहेत, कायदा राबवणाऱ्या यंत्रणा आहेत, त्या सर्व एकाच प्लॅटफॉर्मवरती काम करू शकतात आणि अत्यंत कार्यक्षमतेने आपल्याला दिलेलं जे टास्क आहे किंवा ध्येय त्यांना जे दिलेलं आहे तो टप्पा गाठायला त्यांना मदत झालेली आहे, ती या I S M S या सिस्टीममुळे झालेली आहे. तर असं सांगितलं जातं की यापूर्वीच्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान साधारण दोनशे अडीचशे कोटी रुपयाचे ही अवैध रोखीची रक्कम असेल म्हणा किंवा अशा पद्धतीचे अंमली पदार्थ असतील, तस्करी झालेला सोनं असेल, ह्याच्यावरती जप्ती आणायचं काम होत असे. परंतु या सिस्टीममुळे हा जो अडीचशे कोटीवरून जवळजवळ दोन हजार कोटीच्या आसपास रक्कम ही जप्त करण्यामध्ये आयोगाला यश मिळालेलं होतं. ही बाब जी आहे ही बाब कधीही मी स्वतः तरी निदान वर्तमानपत्रामध्ये फारशी वाचलेली नव्हती, परंतु हे वार्ताहर परिषदेमध्ये राजीव कुमार यांनी स्पष्ट केलं. त्यांनी असं सांगितलं की जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन महिन्यातच अशा प्रकारची जी कॅश आहे, म्हणजे अवैध कॅश, बेकायदेशीर पैसा, अंमली पदार्थांचा वापर, सोनं, मग ते अवैध प्रकारे देशामध्ये आयात केलेलं असो, त्याच्यावरची ड्युटी बुडालेली असो किंवा कुठच्याही स्वरूपामधलं, अशा पद्धतीचे जवळजवळ आठ हजार कोटी रुपयांचं, साडेसात ते आठ हजार कोटी रुपयांचा ऐवज हा पकडला गेलेल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु केवळ मार्च आणि ती परिषद झाली त्या तेरा एप्रिल पर्यंतच्या काळामध्ये, म्हणजे बारा एप्रिल धरू आपण, ह्या काळामध्ये आयोगाला जवळजवळ चार हजार सहाशे कोटी रुपये हे जप्त करता आले. काय मोठ्या रकमा आहेत बघा, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तीन महिने आणि एप्रिलचे पहिले साधारण दहा ते बारा दिवस पकडले तर जवळजवळ बारा हजार कोटी रुपयाची कॅश ही अशा पद्धतीने पूर्ण सिस्टीम मध्ये वावरत होती, कोणीतरी सोडलेली होती मित्रांनो, आणि त्यांनी काय उत्पात घडवला असता ह्याची तुम्ही कल्पना करू शकता. परंतु आज हा सर्व जो उत्पात आहे तो टाळण्यामध्ये निवडणूक आयोगाला प्रचंड मोठं यश आलेलं आहे आणि त्या यशाचं श्रेय राजीव कुमार यांनी या I S M S system त्याच्याबद्दलची माहिती देऊन वार्ताहर परिषदेमध्ये आपल्या सर्वांचं प्रबोधन केलेलं आहे असं मी समजते. इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे निवडणुकीसाठी जर का कुठल्या कंपनीला, कोणत्या राजकीय पक्षाला पैसे द्यायचे असतील तर आजपर्यंत असे पैसे हे बहुतांशी प्रमाणात काळ्या पैशाच्या रूपामध्ये दिले जायचे. आणि मग आपले गृहमंत्री श्री अमित शहा म्हणतात त्याप्रमाणे जो कोणी पार्टीचे फंड जमवणारे हे मोठे गब्दूल लोक बनलेले होते की त्यांची अट असायची ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये, त्यांनी अकराशे रुपये जमा केले की त्यातले शंभर रुपये फक्त पक्षाच्या खात्यात जायचे, उरलेले हजार रुपये ते स्वतःची खाजगी मिळकत म्हणून वापरत होते. या सगळ्या प्रकाराला आळा घालण्यासाठी म्हणून मोदी सरकारने इलेक्टोरल बॉन्ड्सची व्यवस्था अस्तित्वात आणली आणि त्यानुसार मग आपलं नाव गुपित राहील ह्या आश्वासनावरती अनेक कंपन्यांनी आपल्या पसंतीच्या पक्षासाठी पैसे देण्याची तयारी दाखवली.
कुठल्या कंपन्यांनी कोणाला पैसे दिले ह्याच्याबद्दल बराच गदारोळ झालेला तुम्ही बघितलात आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती ताशेरे झाडल्याचं सुद्धा आपण बघितलं. तेव्हा ही सगळी जी पद्धती होती त्या इलेक्टोरल बॉन्ड्सची व्यवस्था जी आहे या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उठवण्यात आलं आणि त्यानंतर मोदी असं म्हणाले होते एका ठिकाणी की ह्या सगळ्या व्यवस्थेवरती जे प्रश्नचिन्ह उठवलं गेलं आहे त्या बाबतीमध्ये जरूर लोकांना पुन्हा एकदा विचार करायची पाळी येणार आहे. आणि त्याचं कारण अतिशय स्पष्ट आहे मित्रांनो की जेव्हा सर्व पक्षांना व्हाईट मनी म्हणजे अकाउंट केलेला पैसा, रेकॉर्डवर आलेला पैसा वापरण्याची आम्ही जेव्हा मुभा दिलेली होती तेव्हा पुन्हा एकदा काळा पैसा कशासाठी वापरायचा आहे हा प्रश्न खरं म्हणजे निर्माण होतो. परंतु त्याचं उत्तर मिळायच्या आधीच असा काळा पैसा काय हॅवक करतो ह्याची चुणूक ही आपल्याला ह्या निवडणूक आयुक्तांनी दिलेली आहे. माझी खात्री आहे की टी एन शेषन यांची कारकीर्द जशी गाजली आणि आज माझ्या पिढीतले असतील किंवा त्याच्या आधीचे लोक असतील ज्यांनी शेषन यांचा हा कार्यकाळ बघितला त्यांना हे सगळं ज्यांना आठवत असेल त्यांना राजीव कुमार यांची कारकीर्द सुद्धा अशीच गाजणार आहे याची खात्री पटेल. मग असं वाटतं मित्रांनो की ते जे कोणी आयुक्त होते ते राजीनामा देऊन तडकाफडकी कशासाठी बाजूला झाले होते असं प्रश्नचिन्ह माझ्या मनामध्ये निर्माण होतं. कारण एक मार्च पासून अशा धाडी घातल्याचं अशी मोठी खूप मोठी लिस्ट आहे माझ्याकडे, तुम्हाला जर का वाचून दाखवायची झाली तर बघा. आणि त्याच्यामध्ये अनेक विविध राज्य आहेत, जसा तामिळनाडू आहे तसा पश्चिम बंगाल आहे, तसा मिझोराम आहे, त्याच्यानंतर तुमचं आसाम आहे, वेग वेगवेगळ्या ठिकाणी गुजरातमध्ये अशा पद्धतीची पकड, जम्मू काश्मीरमध्ये पकडलं गेलंय, मध्य प्रदेशात पकडले गेलेत. आणि हे जे सगळे तपशील आहेत हे तपशील तुम्हाला इंटरनेटवरती जरूर बघायला मिळतील. तेव्हा अशा पद्धतीने जो पैसा पकडला गेला या निवडणूक आयोगाच्या प्रयत्नांमधून त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की आयुक्त जे आहेत आणि संपूर्ण आयोग हा किती गंभीरपणे या सगळ्या समस्येकडे बघतोय. हे एक अतिशय आल्हाददायक गोष्ट आहे मित्र, की अशा पद्धतीने खूप मोठ्या चर्चा घडत असतात. तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीवरती कोणाचा वाकडा डोळा नको आणि त्याच्यावरती कसा आपला इन्फ्लुअन्स म्हणजे वाईट रीतीने त्याच्यावरती आपला प्रभाव टाकण्याचे प्रयत्न कसा वेगवेगळ्या शक्ती करत असतात. म्हणून जे लोक मोठमोठ्याने चर्चा करत असतात त्या चर्चा करणाऱ्या लोकांना ह्या निवडणूक आयोगाने प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि हे सगळे तपशील दिले, त्याच्याबद्दल बोलावंसं सुद्धा वाटलेलं नाही, त्याच्यावर फारशी चर्चा सुद्धा झाल्याचं तुम्हाला दिसणार नाही. तिथेच त्यांचे जे बेत आहेत, त्यांच्या मनामध्ये काय आहे ते स्पष्ट होतं. एका बाजूला इलेक्टोरल बॉन्ड्स आणि त्याच्यावरती आज प्रश्नचिन्ह उठवलं गेलेलं आहे, दुसऱ्या बाजूला निवडणूक आयुक्त अशा प्रकारे काळा पैसा हा खेळता राहू नये, त्याचा संचार होऊ नये आणि मतदारांना प्रभावित करण्याचा हा जो अत्यंत महत्वाचा मार्ग असतो तो मार्गच मुळी बंद करण्याचा जो प्रयत्न हे निवडणूक आयुक्त करतायत तो अत्यंत स्पृहणीय आहे. या दोन्हींमुळे ज्या राजकीय पक्षाकडे कुठलंही काम दाखवण्यासारखं नाही मतदारांना, त्यांची पंचायत होणार आहे. मी असं म्हणणार नाही की भाजपची पंचायत होईल, कारण भाजपला आपण काय काय काम केलं हे दाखवायची यादी इतकी मोठी आहे की ती मोठी यादीच मुळात संपणार नाही, इतकं मोठं काम आहे. अगदी प्रत्येक राज्या राज्यामध्ये सुद्धा त्या त्या राज्याशी स्पेसिफिक असलेली कामं दाखवायची झाली तरी सुद्धा ही यादी इतकी मोठी आहे की विचारू नका. परंतु भाजपचे विरोधक जे पक्ष आहेत त्यांच्याकडे मात्र असं सांगण्यासाठी काही नसतं, आणि ज्यांच्याकडे हे आम्ही काय केलं, आमचं कार्य काय हे दाखवण्याची जिथे पद्धत नसते तिथे मग एक गोष्ट होते की मतदारांना वेगवेगळ्या प्रकारे आकर्षित करून त्यांना नशापाणी असेल, थेट नगदी पैसा असेल, वेगवेगळ्या पद्धतीने देण्यात येणाऱ्या गिफ्ट्स असतील, भेटवस्तू असतील, ह्या सगळ्या बघता त्यांच्यावरती प्रभाव टाकायचा आणि त्यांची मतं आपल्याकडे खेचून घ्यायची हा एकमेव मार्ग उरतो. आणि दुसरा मार्ग अर्थातच त्यांच्या भावनांशी खेळ करण्याचा. तिसरा मार्ग जो आहे तो अवाच्या सवा आश्वासनं देण्याचा. या तीन मार्गांपैकी जे पहिला जो मार्ग मी म्हटला की ज्या पद्धतीने थेट पैसे देऊन, थेट गोष्टी देऊन मतदाराला भूलथापा द्यायच्या आणि आकर्षित करून घ्यायचं, ह्याच्यावरती आयुक्तांनी जबरदस्त पाऊल उचललेलं आहे. तुम्ही वाचलं असेल की ह्याच आयुक्तांनी आता काही विशिष्ट राज्यांमधले काही पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा तडकाफडकी बदली करा म्हणून आदेश पाठवल्याचं तुम्हाला तुम्ही वाचलं असेल. तेव्हा दोन गोष्टी आहेत, कुठल्याही प्रकारे निवडणुकीमध्ये धांदल होऊ नये, मतदारांना मुक्त वातावरणामध्ये आपल्या पसंतीचा उमेदवार त्याला मत देण्याची परिस्थिती असावी. म्हणजे एखाद्या निवडणूक मतदारसंघामध्ये कोणीही जबरदस्तीने हिंसा त्याचा मार्ग वापरून असेल किंवा पैशाचा मार्ग वापरून असेल, अशा पद्धतीने मतदारांवरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करू नये म्हणून हे आयुक्त हे अत्यंत कर्तव्य दक्षपणे त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. हे त्यांनी स्वतःहून ही वार्ताहर परिषद बोलवून सांगितलेलं आहे आणि हा एक आशेचा किरण आहे मित्रांनो. तुम्ही जर का इतर देशांमधल्या निवडणुका बघाल आणि तिकडचं चित्र बघाल तर ते चित्र आणि भारतामधलं चित्र ह्याच्यामधला जो फरक आहे तो फरक आज आपल्याला अभिमान वाटावा इतका चांगला आहे ह्याची मला खात्री आहे. ह्याच जोडीला एक दुसरी बातमी तुम्ही वाचली असेल, श्री प्रशांत भूषण हे आपल्याकडच्या लिंबूंचे अत्यंत आवडते वकील हे सुप्रीम कोर्टात गेलेले होते आणि त्यांनी पुन्हा एकदा इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनच्या निमित्ताने केसेस टाकलेल्याच होत्या. कुठल्याही क्षणी जर का तुम्ही विचाराल की बाबा ईव्हीएम म्हणजे तुमची इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन ही आता तरी झाली का हो मान्य सगळ्यांना, तर त्याचं उत्तर कायम नकारार्थीच द्यावं लागतं की मोठे मोठे राजकीय पक्ष काही स्वतः जात नाहीत, परंतु कुठलं ना कुठलं तरी असं प्याद बाहुलं पुढे करून निवड निवडणुकीच्या वरती प्रश्नचिन्ह उठवण्याचं काम कोर्टाच्या द्वारे करायचं, हा जो खाक्या आहे तो अजूनही चालू आहे. ही जी बातमी आहे आणि प्रशांत भूषण काय म्हणाले, त्यांच्या सोबतचे इतर वकील काय म्हणाले आणि कोर्टाने त्यांना काय उत्तर दिलं ते सुद्धा ऐकण्यासारखं आहे मित्रांनो. तो व्हिडिओ मी नंतर स्वतंत्रपणे बनवीन, परंतु आजच्या घडीला निवडणूक आयुक्त श्री राजीव कुमार यांचं खास अभिनंदन. त्यांनी ज्या पद्धतीमध्ये हे सर्व घडवून आणलेलं आहे आणि मला खात्री आहे की निवडणूक संपेपर्यंत ह्या ज्या रकमा आहेत त्या रकमांमध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला जरूर दिसून येईल. काय प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये खेळ खंडोबा करायचं हा जो काही षडयंत्र रचलेलं होतं त्याला कसा आळा घातला गेलेला आहे ते बघा. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना ही लिंक द्या, या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याच्या विस्तारासाठी तुमचं सहकार्य कायम द्या. धन्यवाद.